त्या पक्षाचे प्रमुख आहात आणि तुमचे जर तिथं मंत्री अशा पद्धतीने वागत असतील, खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील, पत्ते खेळत असतील, त्याच्याचबरोबर सरकारला भिकारी, शेतकऱ्याला भिकारी म्हणत असतील, मग आम्ही असं समजायचं का की अजितदादांचे स्वतःवर कंट्रोल आहे, पण कदाचित आज त्यांच्या पक्षातल्या असणाऱ्या मंत्र्यांवर आणि आमदारांवर दादांचा कंट्रोल नाही. एक तर आमच्याबरोबर पर्यंत जी माहिती आलेली आहे ती जी कुठली माहिती आलेली आहे ती डिटेलमध्ये अजून आमच्यापर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे आम्ही कुठेही कोणाचं नाव घेतलेलं नाही. पण आम्हाला जे कळतंय तिथं असणाऱ्या लोकांकडनं की सत्तेतला एक आमदार आणि त्याचे बंधू, म्हणजे आमदार नव्हते तिथे पण त्यांचे बंधू तिथं जाऊन गोळीबार त्यांनी केलेला आहे. एका महिलेला तिथं गोळी लागलेली असं आम्हाला कळतंय. त्या मृत्यू झालेला नाही पण तिला इजा त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर ही गोष्ट जशी आमच्याकडे आलेली आहे तसं आम्ही त्याच्या बाबतीत सोशल मीडियावर नक्कीच टाकलेलं आहे. पण पोलिसांना आम्हाला विनंती करायची की तुम्ही जर कुठली माहिती दाबण्याचा प्रयत्न तिथं करत असाल तर हे योग्य ठरणार नाही. जर उद्या जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जे सांगत आहोत त्या खऱ्या निघाल्या तर मग कदाचित पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत माहिती लपवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करावी लागेल. खरं काय हे मात्र त्या ठिकाणी लोकांसमोर आलं पाहिजे आणि जे आम्ही म्हणतोय त्याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर आम्ही उद्या जाऊन माफी सुद्धा त्या ठिकाणी मागू. फक्त एकच आहे, कुठेतरी पोलीस दबाव हा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर, तिथं असणाऱ्या लोकांवर आहे, म्हणून खरी माहिती हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही असं मात्र त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना कळतंय. नाही, कुठे ना कुठेतरी सत्तेतल्या लोकांचा दबाव त्यांच्यावर असू शकतो, याच्यामध्ये खोलात आपल्याला जावंच लागेल आणि त्याच्याबरोबर एक खूप काळ दाबून ठेवता येत नसतं, त्याबद्दलची माहिती आपल्याला कळते. आम्हाला असं कळतं की जे केंद्र त्या ठिकाणी होतं त्यांच्यावर सुद्धा एक दबाव आहे की त्या महिलेली, त्या मुलीली आणि इतर ज्या महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या त्यांनी कुठेही काही बोललं नाही पाहिजे, अशा पद्धतीचा कुठं ना कुठेतरी दबाव तिथं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या लेवलची नाही तर आमच्याकडनं माहिती काढण्याचा तिथं प्रयत्न करत आहोत. ती माहिती जशी आमच्याकडे येईल त्या पुराव्यासकट आम्ही ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आता बघा, मी एवढंच तुम्हाला सांगेल की गेले काही महिने सातत्याने शेतकऱ्यांच्या विरोधात कोकाटे साहेब त्या ठिकाणी स्टेटमेंट देत चाललेले आहेत. त्याच्याचबरोबर आमच्या सगळ्यांचं ठीक आहे, पत्ते खेळता नाही खेळत, तुम्ही घरी खेळा, कुठेही खेळा, पण विधिमंडळामध्ये तुम्ही तिथं उपस्थित असताना, तुम्ही मंत्री असताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे, कष्टकऱ्याची आहे.
आणि मग तिथं त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तुम्ही जर तिथं खेळ खेळत असाल आणि उद्या जाऊन जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद दुसऱ्या दिवशी नंतर घेता तेव्हा तुम्ही अहंकार म्हणता, बघू कोणा कुणी काय बोललं त्याच्यावर कारवाई करायची का काय, आम्ही त्या ठिकाणी बघू. हा अहंकार जरा बाजूला त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणला, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्हीच स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे. हे बघा, अजितदादांवर जेव्हा काही लोकांनी आरोप केले होते ते खोटे आरोप होते, पण त्यावेळी जेव्हा आरोप केले गेले होते तेव्हा त्यांनी तिथं राजीनामा दिला होता. ते अजितदादा स्वतः या पक्षाचे प्रमुख असताना त्यावेळेस कोण प्रमुख होतं? तर आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती पार्टी ही चालत होती. नैतिकता ही अतिशय महत्वाची त्या काळामध्ये होती. आर आर आबांकडनं सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट, पण त्या काळामध्ये जेव्हा लोक भावनिक होतात ते स्टेटमेंट, त्यांची हिंदी कदाचित चुकली असेल पण हिंदी चुकून सुद्धा ते स्टेटमेंट ऐकताना चुकीचं वाटलं म्हणून त्यांना आदरणीय पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. तसंच तुम्ही जर बघितलं त्यावेळेस काँग्रेसचे नेते देशमुख साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा तिथं माघार घेतली आणि पदावरनं ते निघून गेले. आता हे आजचे भाजप आणि मित्र पक्षाचे नेते स्वतःला काय समजतात? अजितदादा आता पक्षाचे प्रमुख झाले, त्यांच्या पक्षामध्ये अजून बरेच गट आहेत असं आम्हाला कळतात. आता तुम्ही एका पक्षाचे प्रमुख झाल्यानंतर आमची अपेक्षा आहे की तुम्ही जे पूर्वी केलं की तुमच्यावर काही लोकांनी तिथं ॲलिगेशन केलं, ॲलिगेशन खोटे असले तरी तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही त्या जबाबदारीवरनं म्हणजे पदावरनं बाहेर गेला, पण आता तुम्ही अध्यक्ष आहात, त्या पक्षाचे प्रमुख आहात आणि तुमचे जर तिथं मंत्री अशा पद्धतीने वागत असतील, खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील, पत्ते खेळत असतील, त्याच्याच बरोबर सरकारला भिकारी, शेतकऱ्याला भिकारी म्हणत असतील, मग आम्ही असं समजायचं का की अजितदादांचे स्वतःवर कंट्रोल आहे, पण कदाचित आज त्यांच्या पक्षातल्या असणाऱ्या मंत्र्यांवर आणि आमदारांवर दादांचा कंट्रोल नाही, हे आम्ही मान्य करत नाही. दादांना हीच ती वेळ दाखवून द्यायची की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा विचार ते करतात, पण हे कधी खरं ठरेल जेव्हा आज इथं असणारे जे मंत्री आहेत ते पदावरनं त्या ठिकाणी बाजूला जातील. नको त्यावेळेस बोलायचं असतं तेव्हा तटकरे साहेब बोलून जातात, जेव्हा भूमिका कोणी तिथं मागत नसतं तेव्हा ते बोलतात.
पण जेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात, प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्हाला भूमिका घेण्याची जेव्हा वेळ येते, तुम्ही त्यातून पळून जाता आणि सगळं दादांवर ढकलून मोकळं होता. आता तो तुमच्या पक्षाचा विषय, तटकरे साहेब निर्णय घेऊ नाही तर अजितदादा निर्णय घेऊ, नाही तर सरकारचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय देऊ, जे या तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत असं आपण समजतो. कुणी निर्णय घ्यायचा घ्या, पण या व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही असं आमच्या सगळ्यांचं आणि महाराष्ट्राचा प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे.